नमस्कार. गळालेले केस पुन्हा दाट होऊ शकतात का आणि कोणत्या वयापर्यंत आपण आपले केस दाट होण्याची अपेक्षा ठेवावी आणि नेमकं काय काय आपण घरगुती उपाय किंवा प्रोडक्ट्स करू शकतो यावरचं आजचं सेशन आहे. खरं तर गळालेले केस, पातळ झालेले केस किंवा चाई पडलेले बऱ्याच महिलांचे केस असतात, हे पुन्हा व्यवस्थित होऊ शकतात का? तर हो, नक्कीच होऊ शकतात. खूप एक सिम्पल आहे. कोणाचंच असं नाही आहे की काल रात्रीपर्यंत केस छान होते आणि आज सकाळी उठले आणि अचानकच केस सगळे चालले गेलेले आहेत. केस हे हळूहळू जातात, ज्याच्याकडे आपण निरीक्षण दिलं की बरोबर हळूहळू हळूहळू ते पुन्हा यायला लागतात. तर अगदी सोपं आहे, जसे केस हळूहळू हळूहळू पातळ होतात तसेच आपण काळजी घ्यायला लागली की केस हळूहळू हळूहळू दाट होत जातात. तर केस दाट होण्यासाठी सर्वात पहिलं काय करायला हवं, तुमच्या आहारामध्ये तीळ आणि सूर्यफुलांच्या बियांचं सर्वात प्रथम सेवन पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन्स आहे आणि प्रोटीन हे तुमच्या केसांना दाट करते. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही योग्य शॅम्पू लावत आहात का याकडे लक्ष देणं. तुम्ही जो पण शॅम्पू लावायचा असेल तो लावू शकतात, पण त्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असावं ह्याची सगळ्यांनी काळजी घ्या. ट्रेसमे झाला, लस्टर मॅजिक झाला किंवा पॅन्टीन झाला आहे, लॉरियल झाला आहे, पण कॅरेटीनयुक्त शॅम्पू तुम्ही वापरा. कॅरेटीन हा आपल्या शरीरामध्ये बनणारा एक घटक आहे जो आपल्या केसांसाठी खूप जास्त गरजेचा असतो, म्हणून कॅरेटीनचा शॅम्पू हा तुमच्या केसांना खूप चांगला असतो. केस गळत असतात याचं कारण चुकीचा शॅम्पू जास्त वेळ असते, म्हणून तुम्ही शॅम्पू योग्य वापरा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे ही की तुमचे केसांना तुम्ही ऑइलिंग कसं करत आहेत. बऱ्याच महिलांना केसांना ऑइलिंग करण्याची क्रिया माहीत नाही आहे. तर केसांना ऑइलिंग कसं करायचं, तर फक्त केसांच्या मुळांना तेल लावायचं, तेल हे गरम करायचं आणि एका कापसाच्या बोळांनी फक्त ते केसांच्या मुळांपर्यंत डॅब डॅब करायचं आणि नंतरून हलक्या हातांनी फक्त तुम्ही फिंगर्सनी त्याची मसाज करावी, मोजून तीन ते चार मिनिट, आणि तसंच तुम्ही केसांना तिथपर्यंतच राहू द्यावं. अति जास्त मसाज करणं आणि पूर्ण केसांना तेल लावणं योग्य नाही आहे. महिन्यातून एक वेळेस तुम्ही तुमच्या केसांना हेअर पॅक लावत चला. हेअर पॅक लावणं खूप गरजेचं आहे. हेअर पॅक कोणते कोणते असू शकतात? सर्वात प्रथम दह्याचा हेअर पॅक उत्तम आहे. दही, कोरफडीचा गर, थोडंसं ग्लिसरीन एकत्र मिक्सरमध्ये बारीक करा आणि केसांना लावा, चांगला रिझल्ट येईल. दुसरं, अंड घ्या, पूर्ण अंड घ्या, पांढरं पिवळं पूर्ण एक अख्खं अंड घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही दही टाका, ॲलोवेरा टाका, ग्लिसरीन टाका, मिक्स करा आणि ते तुम्ही केसांना लावा. हेअर वॉश चांगल्या शॅम्पूनी करा, म्हणजे जेव्हा पण तुम्ही हेअर मास्क लावताय त्यानंतर चांगल्या शॅम्पूनी तुमच्या केसांना एक ते दोन वेळेस वॉश करा, म्हणजे ते हेअर मास्क कुठेच केसांमध्ये राहणार नाही. तुमचे केस हेअर मास्कनी स्ट्रॉंग होतात, केस सजीव दिसतात, केसांना शायनिंग येते. तुम्हाला कुठल्याच प्रकारची ट्रीटमेंट करण्याची गरज नाही राहत. घरच्या घरी स्वतःला स्पा करण्याची सवय लावा.
स्पाच्या क्रीम घरी आणत चला आणि त्यांनी केसांच्या पूर्ण मुळापासून तर केसांच्या शेंड्यापर्यंत स्पाची क्रीम लावायची, त्याच्यावर वाफ द्यायची आणि त्यानंतर केसांना थोडी मसाज करायची. केस पंधरा ते वीस मिनटं तसेच ठेवायचे आणि त्यानंतर केस धुवून टाकायचे. स्पानंतर शॅम्पू करू नका. त्याच्यानंतरून तुमचे आठ ते दहा दिवस केस एकदम स्ट्रेट, सरळ आणि शायनिंगमध्ये राहतात. जर तुम्हाला बाहेर जायचं असेल स्पा नक्की करा. तुम्ही लस्टर मॅजिकचा किंवा लॉरियलचा किंवा मॅट्रिक्सचा स्पा तुम्ही आणू शकताय. जर तुम तुम्ही चांगल्यापैकी महागडा स्पा आणण्याचा विचार करत असाल तर तुम्ही लॉरियलचा स्पा आणा. जर तुम्हाला बजेट फ्रेंडली आणि हर्बल चांगला स्पा हवा असेल तर तुम्ही लस्टरचा स्पा घेऊ शकताय. असं अजिबात नाही किंमत कमी आहे म्हणून चांगला नाही आहे. मी स्वतः लस्टरचा स्पा यूज करते, तर तुम्ही तोही यूज करू शकताय. केसांची काळजी घेण्यामध्ये आहार खूप महत्त्वाचा आहे. कधीच टेन्शन घेतल्याने केस गळत नसतात. आपण टेन्शन घेतल्यावर जे खाणं पिणं कमी करतो त्याने केस गळत असतात, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. म्हणून आहार नेहमी चांगला ठेवा. आठवड्यातून एकदा नारळ पाणी प्या. रोज सूर्यफुलाची बिया, तीळ आहारामध्ये चालू ठेवा. डाळीचं प्रमाण तुमच्या आहारात चांगलं ठेवा. तुमचे केस नक्की चांगले होतील. बऱ्याचदा म्हटलं जाते की फिश खाल्ल्याने केस छान होतात, हे खरं आहे का? हो, खरं आहे. फिशमध्ये व्हिटॅमिन सीचं पण प्रमाण चांगलं आहे, ज्याच्यामुळे तुमची त्वचा आणि केस दोघंही छान बनतात. फिश खाण्यामागचं पण एक लॉजिक कसं आहे ते सगळ्यांनी बघा की फिश कोणताही नाही खायचा. काटा असलेला फिश खाल्ला तर तो तुमच्या केसांसाठी चांगला राहतो. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपल्या केसांसाठी हीच आहे आणि ती म्हणजे ही की केसांना नेहमी कंगवा करत चला. बऱ्याच महिलांना मी बघते की बऱ्याच महिला केस विंचरताना म एकदा विंचरले की नंतरून तसेच राहतात. तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळेस केस विंचरले तर केस लांब होतात, केसांची वाढ होते. कारण केस विंचरल्यावर केसांमधलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे आपल्या डोक्यातल्या त्वचेचं ते चांगलं होते आणि त्यामुळे तुमच्या केसांची वाढ खूप जास्त चांगल्या प्रमाणात होत असते. म्हणून केसांची काळजी घ्यायला लागलं तर तुमचं केसांची वाढ चांगली होते. हिमोग्लोबिन कसं आहे एकदा चेक करा. बऱ्याच जणांना हिमोग्लोबिनचा पण फरक तुमच्या केसांवर झालेला दिसून येत असतो, म्हणून हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे का ते तपासून बघा. नाहीतर रोज आहारामध्ये एखादं बीट, खजूर चालू ठेवा. आहारामध्ये राजगिरा चा समावेश करा, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या केसांची वाढ खूप आणि खूप जास्त चांगल्या प्रमाणात होते. अशाच आमच्या सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. उद्या तुमच्यासाठी मी फ्री सेशन घेऊन आलेली आहे आणि उद्याच्या फ्री सेशनचा तुमच्यासाठीचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्यावर ग्लो गायब झालेला आहे का? बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर पिंपल वगैरे तर आहे किंवा काही जणांच्या चेहऱ्यावर नाही पण आहे, पण काय माहिती बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर ग्लोचा खूप प्रॉब्लेम आहे. जर तुमच्या पण चेहऱ्यावर ग्लो नसेल तर उद्याचं माझं सेशन जे दुपारचे तीनचं आहे ते नक्की अटेंड करा. दुपारचं तीनचं सशे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि तुमच्यासाठी शेअर मार्केटचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. ज्यांनाही शेअर मार्केट करायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.